हाय, हॅलो, नमस्कार. मी कल्पना, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बघतोय कुंचम सेवा. ही कुंचम सेवा दर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला करायची असते. आता हा कुंचम कसा भरायचा हे आपण बघू. सर्वप्रथम इथे मी तांब्याचे पात्र घेतलेले आहे, संधी पात्र. त्याचे आपण पूजा करून त्यामध्ये 21 कॉईन घ्यायचे आहेत. आता 21 कॉईन तुम्ही कोणतेही घेऊ शकता, ज्याप्रमाणे 1, 2 रुपये किंवा 5 रुपये, 10 रुपये या प्रकारे कोणतेही 21 कॉईन आपल्याला घ्यायचे आहेत आणि असे कॉईन आपल्याला रचून घ्यायचे आहेत. कुंचम हे तुम्हाला ऑनलाईन किंवा पूजा भंडाराच्या दुकानात मिळून जाते. त्यासोबत साहित्यही मिळतात. ते कसे मिळतात आणि ते काय काय असतात हे मी आता तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. या प्रकारे आपल्याला सगळे कॉईन्स टाकून घ्यायचे. त्यानंतर इथे मी हा कुंचम घेतलेला आहे. त्या कुंचम स्वच्छ धुवून आपल्याला पुसून त्याची पूजा करून घ्यायची. सर्वप्रथम हळदी कुंकू लावून आपल्याला चारी बाजूने लावायचे आहे आणि अक्षता वाहायचे आहेत. ही कुंचम सेवा केल्याने तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मीची भरभराटी राहते, आनंददायी वातावरण असतं घरामध्ये, अडीअडचणी जातात, कर्जमुक्त होतात. त्यामुळे ही सेवा आवर्जून तुम्ही करावी अशी माझी विनंती आहे तुम्हाला. या प्रकारे आता हळदी कुंकू लावून पूजा केल्यानंतर आपल्याला कुंचम हा भरायचा असतो. आता हा कुंचम आपल्याला तांदूळाने भरायचा असतो. भरपूर प्रमाणात तांदूळ घ्यायचे आणि एक मूठ या प्रकारे मी जसे टाकते त्या प्रकारे आपल्याला 5 वेळा कुंचम भरायचा आहे. आणि भरतेवेळी आपल्याला लक्ष्मी मातेचा मंत्राने किंवा मंत्रोच्चाराने ते आपल्याला भरायचे असते. जसं की जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता असे म्हणून आपल्याला कुंचम भरायचं. 5 वेळा आपण तांदूळाने भरलेलं आहे. आता हे साहित्य मिळते. हे एक एक साहित्य मी तुम्हाला सांगते. हळकुंड, हे बांगडी वगैरेचं एक प्रकार असतो, तो आपल्याला पूजा भंडारात भेटून जातो. त्याच प्रकारे आपल्याला केशर घ्यायचे, केशरच्या 2-3 काड्या, छोटा कवडी, गोमती चक्र 5 या प्रकारात घ्यायची. आणि हे एक एक टाकत असताना लक्ष्मी मातेचा मंत्राचा जप करायचा असतो. इथं मी 5 वेलची आणि लवंगा घेतलेल्या आहेत. जायफळसुद्धा तुम्ही त्यात घ्यायचे आहे. ते टाकून झाल्यानंतर आपल्याला 5 वेळा पुन्हा जय लक्ष्मी माता म्हणून तांदूळ टाकायचे.
इथं मी छोटा नारळ घेतलेला आहे, हा सुद्धा पूजा भंडारात मिळून जातो. हे 5 या प्रकारात घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक कॉईन घ्यायचं आहे आणि एखादी सोन्याची वस्तू असेल तर ती घ्यायची. 5 कवड्या आपल्याला घ्यायचे, पिवळ्या कवड्या. जय लक्ष्मी माता की जय, जय लक्ष्मी माता की जय. इथे मी लाल गुंजा आणि सफेद गुंजा घेतलेले आहे, ते 11-11 प्रमाणात आहे. तर हे गुंजा टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा तांदूळाने त्याला भरायचं आहे. जय लक्ष्मी माता की जय, जय लक्ष्मी माता की जय असं आपल्याला मंत्र म्हणायचं आहे. आता इथं मी कमल काकडी घेतलेली आहे, 5 या प्रमाणातच घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला तांदूळाने ती भरून काढायची आहे. तुमच्या भरताना याच प्रकारात भरायचं आहे आपल्याला. आता इथे आर्टिफिशियल फुलं मिळतात, ही गोल्डन फुलं आणि सिल्वर फुलं मी आणलेली आहे, ती सुद्धा पूजा भंडारात मिळून जातात. या प्रकारे आपल्याला ती छान सजवायचे असतात, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्याला खूप प्रसन्न होतील. छोटंसं मंगळसूत्र मी इथे विणून घेतलेलं आहे आणि हा कॉईन आहे लक्ष्मी मातेचा, तो सुद्धा आपल्याला इथे अर्पण करायचा आहे. तसेच चांदीचा गणपती आणि लक्ष्मीचा कॉईन आहे माझ्याकडे, तोही मी इथे ठेवून घेते. आता पाठीमागे एक दिवा किंवा स्टँड असेल तुमचं तुमच्याकडे, तो घ्या आणि त्याच्यावरती एक लाल वस्त्र टाकायचं आणि त्याच्यावरती आपल्याला एक चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन करायची. लक्ष्मी मातेच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. अक्षता वाहून घ्यायचे. इथे आपण वेणीने सजवून घेणार आहोत. या प्रकारे आपल्याला त्यावरती एक एक लाल फूल गुलाबाची फुलांनी सजवून घेऊया.
अंतःकरणपूर्वक आपण ही पूजा केल्याने आपल्याला लक्ष्मी माता प्रसन्न होते. या प्रकारे मी हा कुंचम पूर्ण भरलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला देवीला मोगऱ्याचे अत्तर वाहायचे असते, ते या प्रकारे वाहून घेऊ आपण. सुवासिक असे फुलाने त्याच्यावरती आपण मोगऱ्याचे अत्तर लावायचे आणि ते लक्ष्मी मातेकडे आणि कुंचमकडे ठेवून द्यायचे. त्यानंतर आपल्याला धूप दीप नैवेद्य असं सर्व काही करून घ्यायचे आहे. आरती म्हणून घ्यायची लक्ष्मी मातेची, कापूर आरती आणि नैवेद्य समर्पित करायचे. त्या प्रकारे आपली ही शुक्रवाराची किंवा मंगळवाराची आणि पौर्णिमेला या प्रकारे आपण कुंचम भरून ही सेवा लक्ष्मी मातेची करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत गुड बाय.